मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक 10 मधील भाजप उमेदवारांचा पिंपळगाव बहुला गावातून प्रचाराचा शुभारंभ. नाशिक महापालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असून आता प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. नाशिकच्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री विश्वास अप्पा नागरे, कलावती सांगळे, समाधान देवरे, माधुरी बोलकर यांच्या प्रचार शुभारंभ पिंपळगाव बहुला येथील मारुती मंदिरातून करण्यात आला. या प्रचार शुभारंभ प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष सुनील केदार, राजाभाऊ नागरे, अरुण नागरे, त्र्यंबक नागरे, पंढरीनाथ नागरे, छबू नागरे, खंडेराव घुगे उपस्थित होते. यावेळी पिंपळगाव बहुला ग्रामस्थ भाऊसाहेब भावले, सुखदेव भावले, बाबुराव गीते, एकनाथ भावले, शंकर नागरे, रवी तिवडे, पुरुषोत्तम नागरे, रघुनाथ नागरे, संपत काकड, दत्तू नागरे, नारायण माळी, पुंजराम घुगे, विजू घुगे, संजय गामणे, सोमनाथ नागरे, फकीरा नागरे, पोपट गामणे, मनोहर घुगे, गोकुळ घुगे, हेमंत नागरे, विष्णू धात्रक, संपत धात्रक, लहानू धात्रक यांच्यासह पिंपळगाव बहुला परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना भारतीय जनता पार्टीच्या सर्व पॅनलला निवडून देण्याचे आवाहन करण्यात आले.
आज या ठिकाणी पिंपळगाव बहुला येथे प्रभाग क्रमांक 10च्या चारही उमेदवारांच्या प्रचार सभेसाठी आपण या ठिकाणी जमलोय. पुन्हा एकदा मला खात्री झाली की कालच्या सभे इतकीच मोठी सभा आज पिंपळगावमध्ये झाली. इथले चारही उमेदवार निवडून येणारे हे सांगायला कोणी ज्योतिषाची गरज नाही, फक्त आपल्याला लीड मोजायचं आहे. परंतु बंधू भगिनींनो, राजकारण रात्र वैऱ्याची आहे, जागा राहा जसं म्हणतो तसं आपल्याला जागा राहावं लागेल.
मी सगळ्यांना माहितीच आहे, विश्वास नागरे प्रभाग क्रमांक 10 मधून अ या गटातून कमळ या निशाणीवरती उभा आहे. तर तुम्ही सगळ्या गाववाल्यांना माझा म्हणजे साष्टांग दंडवत करून सांगतो, चारही उमेदवारांना आपल्याला गावातून असा पाठिंबा द्या, इथून मागे कोणी दिला नव्हता कधी. प्रत्येक उमेदवाराला मला जे मतं पडतील ते प्रत्येकाला पडले पाहिजे, हे मला दाखवून द्यायचंय तिकडं.
मला बीजेपी पक्षात विचारणा झाली, गावातून कमी मतदान होतंय. ह्या वेळेस सगळ्या गावातून प्रत्येकाने उठून सकाळी लवकर आपल्या पॅनल टू पॅनल मतदान करा. मला सगळ्यांना तिकडनं पण मला गरज आहे, आपल्याकडे मतदान कमी आहे. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कामाच्या बाबतीत तुम्ही अजिबात विचार करू नका, जे काम सांगाल ते काम तुमचं होणार आहे. गावाची आपली दशा किती दिवसाची बाकी आहे, श्रमिक नगर राधाकृष्ण मंदिराच्या पाठीमागे आपली किती अडचणी आहे, हे सगळं तुम्हाला व्हॉट्सअपला युट्यूबला सगळं समजलेलं आहे. पण तुम्ही आज एकमताने सगळ्यांनी निर्णय घ्या. या सगळ्या बजरंगबली देखत आपलं बजरंगबली जागतं देवस्थान आहे, याच्यात देखत सगळ्यांनी मला सांगा का तुम्ही सगळे जे सगळे चार उमेदवारांना कमळाचं बटन दाबून विजयी करणार का?
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
त्यांच्या मनापासून आभार. आज जो पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला, जे शहर अध्यक्ष असतील, आपल्या पश्चिमचे आमदार असतील, सीमाताई असतील, फरांदे मॅडम असतील, राहुल भाऊ ढिकले असतील, तसेच आपले पालकमंत्री गिरीश भाऊ असतील, रावल साहेब असतील, त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, जो मला दुसऱ्यांवेळेस चान्स दिला नगरपालिकेत निवडून यायचा, मी सगळ्यांच्या मनापासून खूप आभार मानते. आणि तसेच जे तुम्ही आमच्यावर विश्वास टाकला होता 5 वर्षापूर्वी, तो मी नक्की पूर्णपणे प्रयत्न केलेला होता सॉल्व्ह करायचा. कसं कोरोना आला, त्यानंतर मुंडे साहेब आले, त्यानंतर खूप काही कामं आमच्याकडनं झाली नाही 5 वर्षात, कारण की 15 वर्षापासून जे नगरसेवक होते त्यांनी काही कामं केली, मी 5 वर्षात खूप काही कामं करायचा प्रयत्न केला. आज राधाकृष्ण नगरपासून रस्त्यांची परिस्थिती अशी होती की रस्ते नव्हते राधाकृष्ण नगरला, तिथं रस्ते केले, परत पाण्याच्या लाईन असतील, ड्रेनेज असले, हे काही काम आमच्याकडनं होत राहते, ते आम्ही नक्की प्रयत्न केलेला आहे. तसेच तुम्ही आम्हाला आता चारही उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवाराला तुम्ही विश्वास टाकलेला, पक्षाने जो विश्वास टाकलेला आमच्या चारही उमेदवारांवर, की तसेच तुम्ही आम्हाला भरभूर मताने विजयी करा. आम्ही जो पिंपळगावचे विषय आहेत कामाचे, ते नक्की आम्ही प्रयत्न सोडवायचा प्रयत्न करू. चारही आम्ही विश्वास आप्पा तर आपले पिंपळगावचेच आहेत, त्याच्यामुळे कामं इथं भरपूर होतील. तसेच जे काही कामं असतील आम्ही नक्की प्रयत्न करू सोडायचे, फक्त तुम्ही आमच्यावर विश्वास टाका, भरपूर मतांनी आम्हाला विजयी करा. आम्ही जनता तुमच्या, आम्ही सगळे निवडून आले तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे, जे काही तुमचे प्रश्न असतील ते नक्की सोडू, एवढंच सांगते. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. तुमचा आशीर्वाद आमच्याशी. हो, लाडक्या बहिणीचे पैसे कालच आलेले आहेत, ते देवाभाऊंनी आपल्या विश्वास टाकलाय भारतीय जनता पार्टीवर, मुख्यमंत्र्यांनी जो विश्वास टाकलेला आहे, तसे तुम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टी मागे उभं राहा खंबीरपणे. 2100 रुपये नक्की करून आणू आम्ही. धन्यवाद.
आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. मी तुमच्या पायाला हात लावून सांगतो सगळ्या लाडक्या बहिणींना, जसं पिंपळगाव बहुलांनी आमच्यावर विश्वास ठेवावा, तुमचा विकासाचं आता राजाभाऊंनी सांगितलं, की अपक्ष निवडून येईल, पण अपक्षाची एकच ताकद असते, परंतु भारतीय जनता पार्टीची ताकद केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे. तीच जर तुम्ही आपल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये चारही उमेदवारांना जर निवडून दिलं, मी माझ्या सर्व माझ्या कसमा खांदे सगळ्यांना शपथ घ्यायला लावणार आहे की या ठिकाणी कुठलंही गाव आणि आपण बाहेरून आलेले असं न करता जर आपला प्रभागाचा विकास करायचा असेल तर जसं केंद्रामध्ये सरकार, राज्यात सरकार, तसं नाशिकमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा महापौर आणि आपल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये चारही नगरसेवक जर भारतीय जनता पार्टीचे राहिले तर आम्ही या शहर अध्यक्षांच्या साक्षीने सांगू की ह्या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर सांगितलं आम्ही पिंपळगावचा काढू, आमच्या माणसांनी सांगितलं आमचा कसमाचा काढू, खानदेशवाल्यांनी सांगितलं खानदेशचा काढू, असं जर विभागणी केली तर माझ्या मायबापांना विकासाला कुठेतरी खट लागते. एकाच पक्षाचे जर चारही उमेदवार निवडून आले तर आम्हाला निधी मागता येतो. येणाऱ्या कुंभमेळाव्यामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने भरघोस असा नाशिक जिल्ह्याला निधी दिला आहे आणि तो निधी जर आणायचा असेल तर मी एक इंजिनियर आहे आणि इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर असून कशा पद्धतीने कामं केल्या जातात, बोलकर साहेबांचा जुना अनुभव राहील. आणि या ठिकाणी सांगळे आप्पांनी सांगितलं, त्यांचा सुद्धा 15 वर्षाचा जरी सत्तेत नव्हते त्यांचा अनुभव आहे. आणि विश्वास आप्पा नागरे यांच्यावर संपूर्ण भारतीय जनता पार्टीने आप्पांना विश्वास ठेवला आहे. आप्पा बोलले आमची ताकद तुमच्या पाठीमागं राहील. आप्पा आपल्याला कुठेही कुस्त्या खेळायच्या नाही, परंतु या जनतेची सेवा करायची आहे. सेवा करायला हात जोडणे आणि समृद्ध राहणे, तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ जर असला तर हे मायबाप सगळे आमच्या पाठीशी राहतील. तुम्हाला या ठिकाणी एकच शब्द सांगतो की हा समाधान देवरे आणि हे चारही उमेदवार तुमच्या 5 वर्ष सेवा जर का आमच्या हातून करून घ्यायची असेल तर आमच्यावर विश्वास ठेवा, भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवा आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा एवढं सांगतो व सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी कलावती निर्वाण सांगळे, प्रभाग क्रमांक 10 मधून भाजप जनता पार्टीमधून उमेदवारी करत आहे. तसेच माझे सहकार्य आणि व्यासपीठावर बसलेले मान्यवर सर्वांना माझा नमस्कार आणि साष्टांग दंडवत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.